दर्शक हो नमस्कार, मी सरदार जाधव आणि आपण पाहत आहात K News Marathi. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि देशाच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणाऱ्या घडामोडीवर चर्चा करणार आहोत. कालच सर्वोच्च न्यायालयानं अंमलबजावणी संचालनालयाला म्हणजेच ईडीला दिलेल्या कठोर सूचना. गेल्या काही वर्षांपासून ईडीच्या कारवाया चर्चेचा विषय ठरल्या आहेत, पण आता थेट देशाची सर्वोच्च न्यायपालिकाच या यंत्रणेला कायद्याच्या चौकटीत राहून काम करण्याचा इशारा देते आहे. सर्वोच्च न्यायालयाने एका आठवड्यातच तीन महत्त्वाच्या प्रकरणांमध्ये ईडीवर ताशेरे ओढले आहेत. पहिलं प्रकरण कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी बी एम पार्वती यांच्याशी संबंधित आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात कर्नाटक उच्च न्यायालयानं पार्वती यांना दिलासा दिला होता. या निर्णयाला ईडीने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं, पण इथे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी ईडीला प्रश्न विचारला, राजकीय लढाई जनतेमध्ये लढली पाहिजे, ईडीचा वापर का केला जातोय? यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील ईडीच्या कारवायांचा अप्रत्यक्षपणे उल्लेख केला. मला महाराष्ट्रात ईडीचा अनुभव आहे, कठोर टिप्पण्या करायला लावू नका, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. न्यायालयाने ईडीची याचिका फेटाळून लावत राजकीय सूड घेण्यासाठी केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करण्याच्या प्रवृत्तीवर थेट प्रहार केला. दुसऱ्या एका प्रकरणात वकिलांना समन्स बजावल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून दाखल केलेल्या खटल्यात ईडीवर कठोर टीका केली आहे. न्यायमूर्ती गवई यांनी प्रश्न उपस्थित केला की एखाद्या वकिलाने आपल्या क्लायंटला सल्ला दिला म्हणून त्याला कसं समन्स बजावता येईल? यावर त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं की न्यायालयाने राजकीय व्यासपीठ बनू नये आणि राजकीय लढाया मतदारांमध्येच लढल्या पाहिजेत. ही टिप्पणी कायद्याच्या क्षेत्रात वकिलांच्या व्यावसायिक स्वातंत्र्याचं महत्व अधोरेखित करणारी आहे. तिसरी आणि सर्वात महत्वाची घटना म्हणजे पीएमएलए म्हणजेच मनी लॉन्ड्रिंग कायद्यातील अटकेच्या अधिकारांविरोधात दाखल झालेल्या याचिकांवर सुनावणी करताना न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने दिलेला निर्णय. न्यायालयाने ईडीला ठगांच्या टोळीसारखं वागू नका असा सज्जड दम भरला. पण यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे ईडी भरपूर केसेस दाखल करते, पण दोष सिद्ध होण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. गेल्या पाच वर्षात ईडीने सुमारे पाच हजार प्रकरणांमध्ये ईसीआयआर नोंदवले, पण आरोप सिद्ध होण्याचा दर दहा टक्क्यांपेक्षाही कमी आहे. न्यायालयाने गंभीर चिंता व्यक्त करत विचारलं की पाच सहा वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर जर लोक निर्दोष सुटले तर त्यांच्या गेलेल्या आयुष्याची भरपाई कोण करणार? न्यायालयाने ईडीला त्यांच्या तपास पद्धतीत आणि साक्षीदारांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याचा सल्लाही दिला. या तीनही प्रकरणांमधून एक गोष्ट स्पष्ट होतीये, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालय आता केवळ कायद्याचा अर्थ लावत नाहीये, तर केंद्रीय तपास यंत्रणांच्या कामकाजावर थेट प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. न्यायव्यवस्थेने ईडीची प्रतिमा, व्यक्ती स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य यावर लक्ष केंद्रित केलं आहे. आता ईडी या इशाऱ्यानंतर आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा करते की नाही हे पाहणं महत्वाचं ठरेल. सध्या तरी इतकंच. अशाच महत्वाच्या स्टोरीजसाठी पाहत रहा K News Marathi. धन्यवाद.